आमदार साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये देखील या मतदारसंघाला लिलाप्रमाणे चालवत आहेत ते आपल्या सर्वांच्या लाडक्या वहिनी सुलभाताई गणपत गायकवाड यांचं आगमन आपल्या इथे झालेलं आहे.
एकजुटीन पेटल रान तुफान आलं या.
भारतीय जनता पार्टी हा पक्ष कार्यकर्ता निर्माण करणारा पक्ष आहे, जी कार्यकर्ता निर्माण करते आणि म्हणूनच आमदारांना पाहून अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतात.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एकजुटीन पेटल रान तुफान आलं या.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे नानांसाठी.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
नानांचा तुम्हाला असताना पण आमचं स्वप्नील पूर्ण रस्ता जसा पाहिजे तसा करून दिला. कोणी काम केलं असेल तर फक्त आमदार गणपत गायकवाड यांनी. शिवसेनेच्या पक्षाची सत्ता महानगरपालिकेमध्ये गेले पंचवीस वर्ष सत्ता होती, त्यांच्या इथे नगरसेवक होते. विचारा या महिलांना, तुम्ही कधी नगरसेवकाला बघितलं का इथं? तुम्हाला कधी पाण्याची पाईपलाईन दिली का त्यांनी? मला सांगा, या बाया तुम्हाला सांगतील. नगरसेविका या जागेवर आली नाही, त्या जागेवर आमदार महोदय आठ वेळेस येऊन गेले, त्यांच्या सौभाग्यवती तिसऱ्या टाइम येत आहे. मी जेव्हा पहिल्यांदा गेलो, दादा बोलले कोणी पण असू दे, त्यांना रस्ता द्यावाच लागेल.
साऱ्यांचा बनलाय वादा आमदार गणपत गायकवाड दादा.